मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर सुशांत गवस यांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव बघणार असाव. ह्यो अनुभव त्यांच्या वडिलांचो असा, जो त्यांका घाटावर रात्रीचो इलो होतो. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव सुशांत. आज मी माझ्या वडिलांनी सांगितलेलो एक सत्य अनुभव तुमका सांगणार आसय. ह्यो अनुभव माझ्या वडिलांनी आणि त्यांच्या मित्रांनी घेतलेलो होतो आणि तो इतको भयंकर असा की ता तुमका कळातच. तर झाला असा होता, तेव्हा माझे पप्पा आणि त्यांचो एक मित्र जवळपास लग्नाच्याच वयाचे होते आणि तेव्हा ते एका गावात रवायचे. आणि तेव्हाच्या काळी आता सारखी गावात सुधारणा वगैरे झाली नाही होती आणि लोकसंख्यासुद्धा जास्त नाही होती. जेमतेम तीस ते पस्तीसच घरा आमच्या गावात होती आणि आतासारखे डांबरी रस्ते वगैरे तेव्हाच्या काळी नाही होते, मातयेचेच रस्ते असायचे आणि गाडी घोडी शक्यतो कोणाकडे नसायची. जर कोणाक खंय जावचं वगैरे असात तर गाडी वगैरे भाड्यान बोलवायचे. तर एक दिवशी झाला असा, माझ्या पप्पांचा जो मित्र होतो तो मुलगी बघूसाठी एका बाजूच्या गावात जाणार होतो. म्हणजे तो, त्याचे आईवडील, आजी आजोबा असा त्याचा सगळा कुटुंब होता. पण पप्पा त्याचे खास मित्र असल्यामुळे त्यांनी पप्पांका सांगितल्यान की तू सुद्धा आमच्यासोबत चल, म्हणून मग पप्पासुद्धा त्यांच्यासोबत जाणार होते. तर एक दिवशी ठरल्याप्रमाणे त्यांनी एक गाडी केल्याने आणि त्या गाडयेत बसान मित्राचा कुटुंब आणि माझे पप्पा असे सगळेजण मुलीक बघूसाठी बाजूच्या गावात जाऊक लागले. तसा त्या गाव बऱ्यापैकी लांब होता, मध्ये दोन तीन गावं उलटून पुढच्या गावात जायचा होता आणि आतासारखे रस्ते सरळ वगैरे नसायचे, डोंगर दऱ्यासून वाट काढूची लागायची. तेव्हा एखादी गाडी जायत एवढीशी ती मातयेची वाट होती. तर त्या वाटेन ते आपले त्या मुलीक बघूसाठी निघाले. तरी साधारण सकाळचे ते गेलेले, पण थंय गेल्यानंतर तो सगळो कार्यक्रम आटपेपर्यंत तेंका तसो उशीरच झालो. म्हणजे मुलीची पाहणी वगैरे झाली, मुलगी पसंतसुद्धा त्या मित्राक पडली. मग मुलीच्या घरच्यांनी जेवण वगैरे आग्रह केल्याने सगळा बोलणं वगैरे झाला. त्या सगळ्यात तेंका बरोच वेळ गेलो आणि तेंका थंयसून बाहेर पडापर्यंत संध्याकाळ होऊन गेली. मुलीचं गाव वगैरे ते फिरले, ज्यामुळे तेंका अजूनच वेळ झालो. मुलीची शेतजमीन वगैरे होती ती सगळी त्यांनी पाहणी केल्यानी आणि ता सगळा झाल्यानंतर हे थंयसून बाहेर पडले. ह्यांच्याकडे गाडी वगैरे असल्यामुळे हेंका काय तसो फारसो प्रश्न नाही होतो, नाहीतर काळोख पडाच्या आधी तेंका घराकडे येवचा लागणार होता. कारण सहसा त्या वाटेन रात्रीचा कोण ये जा करत नसायचा, सगळी लोकं संध्याकाळची झोपायची. पण ह्यांची गाडी असल्यामुळे हे म्हणाले की तशी काय आपल्याक भीती नाही, आपली स्वतःची गाडी असा, त्यामुळे उशीर झालो तरी आपण कसे तरी घराकडे पोहोचू असं काहीसो विचार करून ते संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान थंयसून बाहेर पडले. पण बाहेर पडल्यानंतर नेमकं त्यांच्या गाडयेचो टायरच पंक्चर झालो, ज्यामुळे त्यांका ते टायर वगैरे बदलूक खूपच वेळ गेलो. बघता बघता रात्रीचे आठ वाजत इले. त्यांका वाटलं नाही होता की इतको त्यांका उशीर होयत, पण ता सगळा अचानकच घडल्यामुळे त्यांका थंय थांबाचा लागला. मग कसा बसा करून सव्वा आठच्या दरम्यान ते थंयसून निकाळले. त्यांका माहिती होता की उशीर खूपच झालो हा, त्यामुळे ते जरा घाईघाईतच येत होते. आणि मगाशी तुमका सांगितल्याप्रमाणे घाटीचो तो रस्तो होतो आणि एकदम छोटोसो, त्यामुळे हळूहळू त्यांका येवचा लागत होता. पण जशी त्यांची गाडी मधल्या एका घाटाक लागता तेव्हा त्यांका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून गाडयेतले सगळेच जण हादरून गेले. सगळ्यात पुढे माझे पप्पा बसलेले आणि त्याच्या बाजूक त्यांचे मित्र गाडी चालवत होते. त्यांचं सगळ्यात पहिलं त्या बाईकडे लक्ष गेलो. साधारण रात्रीचे नऊ वगैरे वाजत इले असतील आणि तेव्हाच्या काळी नऊ म्हणजे आताच्या काळचे बारा असं म्हणाक काय हरकत नाही. तर एवढ्या रात्री एक बाई त्यांका रस्त्याच्या मधोमध उभी असलेली दिसली. लाल रंगाची तिने साडी नेसलेल्यान आणि एकदम नटान थटान ती समोर उभी होती. केसाक गजरो, हातात बांगडे भरलेले होते आणि अशा परिस्थितीत ती बाई बरोबर रस्त्याच्या मधोमध उभी होती. त्या बाईक बघता क्षणी हे दोघे जरा घाबरले आणि बाकीच्यांका सांगायच्या आधीच तेंका दिसला की वाटेत कोणतरी उभा असा. मागचे सगळेजण विचारूक लागले, अरे हय ती कोण उभी हा? सगळेजण बघतात तर एक बाई तर दिसा होती. त्या बाईक थंय बघितल्यानंतर सगळेजण म्हणाक लागले की एवढ्या रातची बाई हय करता काय हा? तेवढ्यात माझ्या पप्पांचे जे मित्र होते त्यांची आजी गाडयेतच बसलेली. ती म्हणाक लागली मागसून, ही काय बाई माका बरोबर वाटत नाही हा, तुम्ही गाडी थांबवू नको, तुम्ही चलाक लागा, ही भुताटकी बिताटकी असतली.
कारण एवढी रातची एकटी बाई घाटावर काय करूकच शकत नाही होती. त्यामुळे सगळे जबरदस्तच घाबरले. त्यात आजीन मागसून ह्या सगळा बोलल्यामुळे सगळ्यांची अजूनच तणतणली. भुताटकीचं नाव ऐकान कोण नाही घाबरत, सगळे जणांका घाम फुटलो. पण आता बाई रस्त्यात उभी हा म्हटल्यावर तिका आता असं उडवायचा कसा, असो प्रश्न माझ्या पप्पांच्या मित्रांका पडलो. त्यांचे आपले हातपाय थरथराक लागले आणि मागसून आपली आजी म्हणाक लागली, एक जात गाडी थांबवू नको, गाडी थांबवलं काय सपलं, त्या बाईक उडवून टाकतो. सगळेच जण घाबरलेले, पण आजीच्या बोलण्यावर कसं विश्वास ठेवायचो? एक माणूस जर असात आणि तेका आपण उडवलं तर सगळा आपल्यावरच येतला. म्हणून पप्पांचे मित्र म्हणाले, नको, आपल्या गाडी थांबवचीच लागतली. नाय होय नाय होय करत ते त्या बाईच्या जवळ जाऊन पोचले आणि त्यांनी नेमकी गाडी थंय नेऊन थांबवल्याने हे तेव्हा पूर्णपणे नवऱ्यासारखे नटान गेलेले, कारण पोरगी बघूक ते गेले होते. त्यामुळे यांच्याकडे दागदागिने नटलेली सगळी माणसं, त्यात गोडधोडाचं सामान ह्या सगळा गाडयेत होता. आणि अशा परिस्थितीत ते सगळेजण त्या बाईच्या समोर जाऊन थांबले आणि जशी ती बाई गाडीच्या समोर येऊन उभी राहिली तेव्हा ती पटकन मोठ्या नारडान म्हणाली,
ओ दीपक, ओ प्रकाश, लग्नाचा चेडू बघूक गेला होतास ना? माझा लग्न करूचा असा, मी येतय तुमच्यासोबत, माका लग्न करूक घेऊन चला. माझं लग्न नाही झाला, माका लग्न करूचा.
त्या बाईच्या तोंडून माझ्या पप्पांचं आणि त्यांच्या मित्रांचं नाव ऐकान सगळेजण चांगलेच हादरान गेले, कारण त्या बाईक ह्या आधी कोणीच कधी बघूक नाही होता. मग त्या बाईन हेंका कसा काय वळखल्यान? त्यात ती जा काय बोलत होती ता तर खूपच भयंकर होता. तेव्हा मात्र सगळ्यांका कळान चुकला की ही खंयची तरी नक्कीच भुताटकी असा. पण ती काय केल्या रस्तो सोडूक तयार नाय आणि ह्यांनी बरा गाडी थांबवल्यानी होती. त्यामुळे आता करायचा काय ह्याच कोणाक सुधरत नाही होता. पण त्यांच्या गाडयेत जी आजी होती ती मात्र खूप धीरिष्ट. ती कसलोच विचार न करता गाडयेसून खाली उतारली आणि जे तिने गाळये घालूक सुरुवात केल्यान ती काय मग थांबली नाय. तिच्या हातात एक दांडो होतो, तो दांडो घेऊन ती सरळ समोरच्या बाईकडे गेली आणि तिका ती दांड्यान मारूक लागली. म्हणजे एखाद्या भुताटकीक मारणा ही काय साधी सुधी गोष्ट नाही होती. पण आजी मात्र धीरिष्ट असल्यामुळे तिका या जमला आणि तिने अक्षरशः त्या बाईक मारून रस्त्याच्या बाजूक उभा केल्यान आणि त्याच्या नातवाक ती म्हणाली, चल पुढे चल, असा म्हणान तिने गाडी थंयसून पुढे घेतल्यान आणि मग ती गाडयेत बसान सगळ्यांसोबत निघाली. आणि जाता जाता तिने तिका सांगितल्यान, रे रांडे, परत माझ्या पोराच्या मागे येशीत ना तर याद राख, असं तिने अजून काय काय ते गाळयो घातल्यान आणि ते थंयसून निसाटले.
पण ती जी भुताटकी होती ती एवढ्यार थांबाक नाय. ते जसे थंयसून निसाटले तशी काही वेळातच त्यांची गाडी चलता चलता वाटेत थांबली आणि त्यानंतर ती काय चालू होऊचं नाव घेत नाही होती. सगळ्यांका कळान चुकला की ह्यो काहीतरी भुताटकेनच परत खेळ केलेलो असा. आणि जसे सगळेजण मागे वळान बघूक लागले तर मगाशीच बाई हळूहळू चलत चलत त्यांच्याच दिशेने येत होती आणि ती पण मोठमोठ्यान हसत खिदळत. त्या बाईक आपल्या दिशेने येताना बघून आजीक कळाला की ही साधी सुधी बाई दिसत नाही आणि ही माझ्या गाडयेंका थांबाची नाय, ही आता या पोरांच्या पाठी लागली हा, ती आता त्यांची पाठ सोडूची नाय. त्यामुळे मग आजीन ताबडतोब त्यांची ग्रामदैवता होती त्या देवीक तिने गाराणा घालूक सुरुवात केल्यान की हे देवी, ही आमच्या मागे पिढा जी लागली हा तिका आमच्यापासून लांब ठेव, आमचं सगळ्यांचं संरक्षण कर, आमच्या हाकेक धावून ये, असं तिने आपल्या काय त्या परीन देवीक गाराणा घातल्यान. आणि त्यांच्याकडे एक नारळ होतो, तो पटकन तिने नारळ काढून माझ्या पप्पांच्या आणि त्यांच्या मित्रांवरसून ओवाळल्यान आणि तो नारळ गाडयेच्या मागे टाकून दिल्यान. आणि जशी ती ह्या सगळा करता, नारळ जसं ओवाळून टाकता तशी मगातपासून बंद पडलेली गाडी एका झटक्यात चालू झाली. आता ह्यो देवीचोच चमत्कार म्हणायचो, बाकी काय. गाडी जशी चालू होता तशी त्यांनी सुसाट गाडी थंयसून पळवल्याने आणि जी बाई मागसून चलत येत होती ती सुद्धा ती थंयच थांबली. नंतर ती मागसून येवक नाय आणि देवाच्या कृपेन हे सगळेजण सुखरूप घरापर्यंत येऊन पोचले. पण त्यांच्यापैकी कोणीच असो विचार करूक नाही होतो की वाटेत असो काही प्रकार त्यांका अनुभवूक गावात. पण जा काय घडला होता ता खूप भयंकर होता. मग ती रात्र त्यांनी कशी बशी काढल्यानी आणि पुढच्या दिवशी सकाळी आजी पप्पांका आणि त्याच्या मित्राक त्या गावच्या देवीकडे घेऊन गेले आणि थंय जाऊन गाराणा घालून देवीचे आभार वगैरे तिने मानल्यान आणि या पोरांच्या पाठी जर अजून काही इडापिडा असत तर ती तुझ्या पायाखाली घाल असा काहीसं थंय गाराणा घालून ते मग घराकडे इले. तेव्हापासून पुढे मग त्यांका काय त्रास होऊक नाय. पण ती बाई कोण होती आणि अशी अचानक वाटेत कशा किल्ली ह्यो प्रश्न मात्र उरलो होतो. आणि तो सगळो प्रकार ज्या गावाच्या जवळपास घडलेलो तो गावसुद्धा यांच्या काय ओळखीचो एवढं नाही होतो. पण नंतर नंतर चौकशी केल्यानंतर असा त्यांका समजला की त्याच गावातली ही घटना होती. त्या गावात एका पोरीचं लग्न ठरलेला आणि तो पोरगोसुद्धा तिका खूप आवडलेलो, म्हणजे तिका त्याच्यासोबतच लग्न करूचा होता. आणि तसाच होत होता. लग्न बिग्न यांचा ठरला, लग्नाचो दिवस इलो, ही मस्त तयार वगैरे होऊन लग्नासाठी इली. हिच्या घरचे नातेवाईक गावची लोका सगळेजण जमले होते, मुलाकडचे सुद्धा इले होते. पण त्या दिवशी मुलगो काय येऊक नाय, तो खंयच्या भलत्याच पोरीसोबत पळान गेलो, ज्यामुळे त्या मुलीचं लग्न लग्नाच्या दिवशी मोडला आणि तिका या सगळ्याचो जबरदस्त धक्को बसलो.
पण लग्न अचानक असं मोडल्यामुळे मग तिच्यासोबत कोण लग्न करूक तयारच होत नाही होता. बरीच वर्ष ती रखाडली, खंयचा स्थळ तिच्यासाठी उभा राहत नाही होता. त्यामुळे ती त्या सगळ्या कंटाळान एक दिवशी घर सोडून नाहीशी झाली. त्या दिवशी ती घर सोडून गेली, ती परत काय कधी कोणाक दिसाक नाय. ती नेमकी खंय गेली हेचो कधीच कोणाक अत्तो पत्तो लागाक नाय. पण ह्यो सगळो प्रकार घडल्यानंतर सगळ्या गाववाल्यांका खात्री पटली की ही मुलगी ह्या काय जगात नाया, पण तिचो आत्मो मात्र अजून त्या ठिकाणी रेंगाळता. म्हणजे ती त्या घाटातच खंयतरी जावन तिने आत्महत्या वगैरे केलेली असावी आणि तिची लग्नाची इच्छा तशीच अपुरी रावली. आणि नेमके त्या दिवशी रात्री माझे पप्पा आणि त्यांचो मित्र मुलगी बघूकच गेले होते आणि हे लग्नाचेच असल्यामुळे कदाचित ह्यो सगळो प्रकार त्यांच्यासोबत घडलो. पण नशिबान त्यांची ग्रामदैवता त्यांच्या पाठीशी होती म्हणून ते ह्या सगळ्यासून सुखरूप बाहेर पडले. नाहीतर त्या मुलीन काय केल्या नसता हेचो काय अत्तो पत्तो लागलो नसतो. तर अशी काहीशी गोष्ट माका माझ्या पप्पांनी सांगितल्यानी होती, ती मी तुमका आज सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती आपले सबस्क्रायबर सुशांत गवस यांनी पाठवलेली त्यांची ही गोष्ट, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि गोष्ट आवडली असात तर लाईक करूक विसरा नको. आणि तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.